नमस्कार मंडळी, मी Sanika Radhaswami Nikam. आज महाराष्ट्र कृषी दिवस तसंच माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची आज जयंती. कृषीचा विचार करत असताना मला छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं स्वराज्य निर्माण केलं. कृषीचा विचार करत असताना मला वसंतराव नाईक आठवतात, ज्यांनी शेतकऱ्यासाठी आणि कृषी क्षेत्रासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं आणि बोललेही की जर 2 वर्षामध्ये महाराष्ट्र हा अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मी वसंतराव फुलसिंग नाईक या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फासावर जाईल. अशाच कृषीच्या विचारांना उंच भरारी देणारं व्यक्तिमत्व म्हणजे वसंतराव नाईक यांची आज जयंती. जसं विद्येविना माणसाची मती जाते आणि मती गेल्याने माणसाची नीतीही जाते, अगदी तसंच जर कृषीकडे शेतीकडे दुर्लक्ष झालं तर माणसाची अधोगती ही निश्चितच. याच मूलमंत्राला मनी ठासून या वसंताने कृषीचा वसंत ऋतू फुलवला असावा. या कृषीरत्नाकडे बघून मला छोटीशी कविता आठवते, ती म्हणजे शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, माती नदी माय आमची, शेतकऱ्याची जात आमची. सलग 3 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद मिळवणारे, अन्यथा मी जाहीरपणे फासावर जातो अशी सिंहगर्जना देणारे, अगदी 2च वर्षामध्ये महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणारे, कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखले जाणारे आणि आधुनिक भारताची उभारणी करणारे आणि शेतकऱ्याचा मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे असे कृषीरत्न म्हणजे वसंतराव नाईक. महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी झटणारा, गोरगरिबांचे हित जपणारा, शेतकऱ्याच्या मनाची आणि भावनाची कदर करणारा मुख्यमंत्री म्हणजे वसंतराव नाईक. महाराष्ट्राच्या लोकशाहीमध्ये अनेक असे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, पण शेतकऱ्याचा मुख्यमंत्री म्हणून अधिराज्य गाजवणारा हा एकमेव मुख्यमंत्री. या कृषीरत्नाच्या जीवनाची सांगता करताना मला काही ओळी सुचतात. त्या ओळी म्हणजे, जर स्पर्धा करायची असेल तर किरकोळाशी करू नका, स्पर्धा करायची असेल तर किरकोळाशी करू नका, स्पर्धा करायची असेल तर डोंगराशी करता यायला हवी, स्पर्धा करायची असेल तर वादळाशी करता यायला हवी, स्पर्धा करायची असेल तर समुद्रांच्या लाटांशी करता यायला हवी, स्पर्धा करायची असेल तर भल्याढ्य संकटांशी करता यायला हवी. शेती संपन्न झाली, शेतकरी संपन्न झाला तर लोकशाही मजबूत होईल आणि लोकशाही मजबूत झाली तर भारताच्या पाठीचा कणाही मजबूत होईल. शेतकरी जगेल तर कोण मरेल आणि शेतकरीच मरेल तर कोण जगेल, असा समाजाला संदेश देणारा मुख्यमंत्री म्हणजे वसंतराव नाईक. 1972 साली महाराष्ट्रामध्ये भीषण असा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळात महाराष्ट्र राज्यात रोजगार हमी नावाची योजना अस्तित्वात आणून 50 लाख लोकांना रोजगारी देणारा मुख्यमंत्री म्हणजे वसंतराव नाईक. आज काळ बदलत चाललेला आहे, क्रांती बदलत चाललेली आहे आणि तसं पाहता शेतकऱ्याची व्यथाही बदलत चाललेली आहे. शेतकऱ्याची व्यथा माझ्या एका स्वलिखित कवितेतून मी तुमच्यासमोर सादर करते, जिचं शीर्षक आहे.
जगाचा पोशिंदा. जगाचा पोशिंदा झाडावर लटकून गेला. जगाचा पोशिंदा झाडावर लटकून गेला. भारत कृषीप्रधान की भ्रष्टप्रधान हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी मेला काय, जगला काय, सांगा कोणाला फरक पडतो? अरे एक दिवस तरी शेतकऱ्याचं आयुष्य जगून बघा. एक दिवस तरी शेतकऱ्याचं आयुष्य जगून बघा. आम्हाला लाखो नको, करोडो नको, फक्त पीक मालाला भाव द्या. कृषिरत्न आणि कृषीभूषणही नको. कृषिरत्न आणि कृषीभूषणही नको, फक्त शेतकऱ्याला मान द्या, शेतकऱ्याला मान द्या.